पप्पा, काय करायला?
हा. काय ना, पुस्तक वाचतो का रे?
बरं, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचा मला उत्तर द्या.
कायचा प्रश्न? तुला
लोक दारू कोण पिते तो?
दारूचं काय, दारू प्यायला काय लोक काही पितील, काय करायचं आपल्याला त्याच्याहून?
दारू कोण पिते याचं उत्तर सांगा ना.
अरे दारू तर जगत प्यायला लागलं, पण द्यायला कळायला पाहिजे ना दारू काऊन प्यायलात म्हणून.
अहो, तुम्ही ती नाही सांगा, मला प्रश्न सांगा, मी तुम्हाला विचारतोय मी.
मग तुला दारूमध्ये काय वाटायला लागलं? तुला दारू पितेत लोक सहज, कोणी हावसाने पिते, कोणी नवसाने पिते, कोणी टेन्शनमध्ये पिते, त्याला काय करायचं आपल्याला?
त्या लोकांना तुम्ही सांगा जाऊन दारू पिऊ नका.
अरे बाबा, लोकाला सांगायला ते सांगू शकतो, पण लोकांच्या दिमागात चांगली गोष्ट लवकर बसत नाही.
कस काय बसत नाही?
आता कस काय बसत नाही मला त्याचं माझ्याकडे उत्तर नाही हो, कस काय बसत नाही तो काय म्हणणं आहे?
मग म्हणणं आहे खारीक खावा, खोबरं खावा, दूध प्यावा.
दारूवरचं का?
हा, काजू बदाम खावा.
ते काय पहिलवान काय?
मग काय झालं, जमत नाही काय? आम्ही पाहिलं नाहीत ना मग.
अरे तू तू पहिलवानच, तू व्यायाम करतोस म्हणून तू खाजू बदाम खारीक दूध पितोस, पण त्या लोकाला जमत नाही ना तिथं काजू बदाम. त्याला फक्त ह्या मा. त्याला फक्त तेच लागत ते दारू. कोणी टेन्शन दारू पिते, कोणी या कशाने दारू पिते. तो आपण जी प्रश्न केला ती गोष्ट खरी, दारू का पितात लोक म्हणून, पण अं, चांगली गोष्ट लोकांच्या दिमागात बसत नाही. आता कितीतरी खायला चांगलं आहे ना, दूध आहे, तूप आहे, खारीक आहे, खोबरं आहे, अंजीर आहे.
मी सांगितलेलं उत्तर सांगा.
आता काय?
खारीक खोबरं खायचं, मी सांगा उत्तर मिळालेलं.
हो, पण त्या लोकांना आपण कसं सांगणार? त्याला सवय पडली ते म्हणजे दारू प्यायची, अं, गांजा दारू म्हणजे अं, सिगरेट पुड्या. ज्याला काही व्यायामाची गरज आहे, ज्याला काही शरीर चांगलं ठेवावं वाटतंय की मग त्या व्यायामाला केल्याच्यानंतर ते दारू पिणार नाहीत ना.
तुम्हाला ते प्रश्न सांगायचा म्हणलं होतं.
कोणता?
काजू बदामचा.
काजू बदामाचा. मग काजू बदाम तू खातोस, मी खातो, दूध पितोय, कसरत करतो, तर आपण शरीर ठेवतोय, शरीर बाळगतो. त्या लोकांना गरज नाही ना शरीराची. दारू का पितात हे त्यालाच माहिती. माझं मत आहे की बाबा दारू पिऊ नये, दारूपासून संसार उद्ध्वस्त, दारूपासून लोकात इज्जत राहत नाही, घरादारात इज्जत राहत नाहीये, पाहुणे रावळ्यात नाही, त्याला मार्केट नाही. आणि जी काय दारू पित असते लोक, त्यांनी खरोखर दारू पिऊ नये. ह्या मुलाचा प्रश्न दा छोटा कलाकार दादू आहे की खरोखर बाबांनो दारू पिऊ नका. बघा इतकंसं लेकरू आहे पण म्हणते दारू का पितात लोक. तसं बरोबर आहे ना की माझ्याकडे उत्तर नाही ना की चांगल्या गोष्टी काही लोकांना पटत नाहीत आणि काही लोकांना पटतात. आता खरोखर आहे सतरा अठरा वर्षाचे लेकरं सुद्धा दारू पुड्या पाड्या काही खायला लागलेत, वाम मार्गाला जायलेत की त्याचे म्हणणं बरोबर आहे की बाबा मित्रांनो त्याच्यापेक्षा तुम्हाला दूध आहे, खारीक आहे, खोबरं आहे, अंजीर आहे, जे जे तो आपल्या आपल्या आई आईपतीप्रमाणे व्यायाम करा, डिप्स करा, फिरत चला, पहाटे पाचला चारला उठून व्यायाम करा, शरीर तंदुरुस्त राहील नाही का.
काही चूक नाही ना. हे प्रत्येकजण संदेश देत असतं चांगल्या होण्यासाठी, चांगलं होण्यासाठी. पण चांगलं कोणाला बघवत नाही दादू. आता आपण जर सांगितलं तू दारू पिऊ नको, ते मग का तुम्हाला पैसे दिलास का? मग बोल.
हा, ते बी खरं नाही.
तू एखाद्या जरा म्हणलास की बाबा दारू पिऊ नका ना काका, ते काय म्हण तुला?
तुम्ही पैसे द्यायला का?
हा
जाऊ दे, मी जातो आता घरी.
नाही, शाळेत जा, जा शाळेत, जा शाळेत आणि सगळ्यात तेच सांग.